प्रकरण नेमकं असं आहे की ती जी महिला होती ती आमच्या पुतण्याची पत्नी आहे म्हणजे माझी सून आहे आणि माझा जो पुतण्या आहे हा अतिशय गुंड प्रवृत्तीचा आणि चोवीस घंटे दारूत राहणारा गांजाची सवयसुद्धा आहे आणि अतिशय भांडखोर स्वभावाचा असा तो मा मुलगा आहे त्याचा त्याला सुधरवण्याचा खूप प्रयत्न केला आम्ही अक्षरशः नाशिक येथे दवाखान्यात नेऊन त्याच्या त्या दारू सोडण्याच्या ज्या कॅप्सूल आहेत त्यासुद्धा त्याला टाकून आणलेल्या होत्या स्वतः मीच घेऊन गेलो होतो परंतु त्यानं त्यानंतरसुद्धा त्यानं दारू पिणं सोडलं नाही आणि त्या त्रासातून आमचं जे वरखळ गाव आहे या गावाला त्याचा अतिशय त्रास त्या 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 व्हायला लागलेला होता गरीब लोक नेहमीच माझ्याकडे त्याच्या तक्रारी घेऊन येत असत आणि असंच एक प्रकरण त्याच्या पत्नीला त्यानं मारहाण केली त्याची पत्नी तिच्या वडिलांना बोलून ती मायरी निघाली तर त्याला एक नऊ वर्षाचं बाळ नऊ महिन्याचं बाळ आहे आणि ती गेल्यात पाहुणे गेल्यानंतर सुनेला घेऊन गेल्यानंतर ते रस्त्यामध्ये हा तिच्या मागे गेला आणि रस्त्यामध्ये त्यांना हळवून फक्त बाळच घेऊन आला ती थी मुलगी तिच्या वडिलांनी घेऊन गेले तर आमचे जे भाऊ आहेत माझ्यापेक्षा मोठे भाऊ हो। यांनी मला फोन करून बोलवलं की याने असं असं केलं आणि बाळ हे हा एकटा घेऊन आला तर मी ताबडतोब आमचे जे व्यायी होते त्यांना फोन करून त्यांना अकोल्याच्या जवळ जवळ थांबवलं आणि याला बाळा मी आणि माझे भाऊ बाळ घेऊन आम्ही ते आमच्या सुनीकडे पोचून दिलं त्याच्यानंतर हा परत सासरवाडी लगवण्याने भांडण केलं पण ती मुलगी समजदार होती ती समजदार असल्यामुळे ती याला घेऊन परत घरी चालली आली त्यानंतर यानं मला फोन केला की तुम्ही आमच्या पतीपत्नीच्या मध्ये का पडता तर म्हटलं मी तुझा काका आहे -का आणि असं जर प्रकरण आपल्या घराला शोभा देत नाही तर त्याने उलट फोनवर मला शिवीगाळ केली तर ता मी त्याला सांगितलं तू कुठे थांब तर तो पळून गेला त्याच्यानंतर दोन दिवसानंतर त्याने परत दारू पिऊन शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि माझ्या अंगावर तो हॉकीची स्टिक घेऊन माझ्या अंगावर आला तर त्याला एक काका म्हणून मी आणि गावाला जो त्रास होऊन होता त्या त्रासातून त्याला चांगला बदलून काढला परंतु त्याच्या आईला त्याच्या आईच्या अति लाळामुळे हा मुलगा वाया गेलेला आहे आणि त्याला मारल्यानंतर त्याच्या आईने जो संताप व्यक्त केला तर ठीक आहे घरामध्ये तो करायला पाहिजे परंतु रात्री बारा वाजता पोलीस स्टेशनला सुनीला मुलाला घेऊन जाऊन माझा रिपोर्ट दिला तर मी रिपोर्ट दिला तर ठीक आहे म्हटलं माझा रिपोर्ट दिला तर काही हरकत नाही परंतु मुलाचा दिला तेही हरकत नाही परंतु जे आवडणारे लोक होते तिघं लोकं त्यांचासुद्धा त्यांना त्याच्यात नावं त्या रिपोर्टमध्ये घातली आणि माझी पत्नी माझी जिल्हा परिषद अध्यक्ष उमाताई ह्या घराच्या बाहेरसुद्धा निघालेल्या नव्हत्या परंतु त्यांचंही नाव त्या रिपोर्टमध्ये त्यांनी घेतलं तरी मी म्हटलं ठीक आहे पण मी ती जी त्याची आई आहे हे माझी मामी बहीण आहे आणि माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहे तर तिला मी दोन गोष्टी सांगायला गेलो तर ती ती म्हणाली की तुम्ही मी तुझी भाऊजही आहे आणि तू तोंड सांभाळून बोल ते म्हटलं तू पहिले माझी मामी बहीण होती आणि माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहे तू हे जे करून राहिली हे चांगलं नाही करून राहिली तू घराची जी काही इज्जत आहे ती आज पोलीस स्टेशनपर्यंत आणली तर ह्या हा जो माझा तिचा संवाद चालू होता हा ती सून आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होती तर माझ्यासोबत जो माझा जो ड्रायवर होता त्यांनी बाहेरून जाऊन मला फोन केला की भाऊ तुमचा व्हिडिओ सुनबाई काढून राहिली तर मी तो तिचा मोबाईल हिसकवण्याच्यासाठी हिसकून घेण्याकरता मी तिच्या हातातून इसकोण्याकरता प्रयत्न केला परंतु तिने तो देण्याचा दिला नाही परंतु कुठेतरी मी रागाच्या भरात तिला तिच्या कानाच्या खाली एक मारली म्हणून हा काही विषय असा कोणा महिलेला मारलं हा माझ्या घरातला कुटुंबातला विषय आहे त्यामुळे जे कोणी लोक आज राजकीय देशातून याचं भांडवल करत असतील तर ह्या काही चांगल्या गोष्टी नाही कारण प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली आहेत आणि हा विषय हा कुठेतरी वर आमच्या पक्षाकडे त्याच्यानंतर लोकांमध्ये नेण्याचा प्रयत्न केला परंतु मलकापूर मतदारसंघामध्ये सर्व लोकांना मालूम आहे की माझा पुतण्या अतिशय गुंड प्रवृत्तीचा आज त्याच्यावर दोन तीनशे सातच्या केसेस लागलेल्या आहेत त्याच्यानंतर आर्मॅक्टची केस आहे तो स्वतः स्वतः जो कट्टा ठेवतो हो त्याने कट्ट्यातून गोळीबार केला होता एका माणसाला आपल्या गाडीने उडून दिलं अशा प्रकारची गुंड प्रवृत्ती आणि गावात सुद्धा त्याचा त्रास खूप वाढलेला होता आणि त्याला नियंत्रित करण्याकरता हे जे पाहून उचललं परंतु त्याच्या आईनं ते समजून घेतलं नाही असा हा संपूर्ण घटनाक्रम शिवचंद्र तायडे यांनी कथन केला त्यामुळे निश्चितच हे प्रकरण हा त्यांचा घरेलू मामला आहे आणि साहजिकच आपल्या परिवारातील कोणी मुलगा तर अशा पद्धतीनं वर्तन करत असेल तर त्याला त्याच्या पत्नीला आईला समज देण्याचं काम घरातील कर्ता पुरुष म्हणून शिवचंद्र तायडे यांनी केलेलं आहे त्यामुळे निश्चितच शिवचंद्र तायडे यांची त्यामागची भूमिका ही कुठेतरी महिलेला मारण्याची किंवा दादागिरी करायची अशी कुठंच नाही हे त्यांच्या या आतापर्यंतच्या बोलण्यावरून दिसून येत आहे परंतु त्यांच्या काही राजकीय विरोधकांनी त्यांचं राजकीय कॅरियर किंवा त्यांची राजकीय प्रतिमा मलीन करण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी केल्याचं सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष आमच्या प्रतिनिधी बोलताना सांगितलेलं आहे